नमस्कार मित्रांनो, तुमचं Marathi Sakshi या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेमध्ये अर्जुन हे पात्र साकारणारा, प्रेक्षकांचे मन जिंकणारा अभिनेता म्हणजेच अमित भानुशाली. अमित भानुशाली हा ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये दिसणार नसल्याचा समजलेलं आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. पण त्या अगोदर जर मित्रांनो तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला आत्ताच आणि नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मालिका विश्वातील अपडेट सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपल्याला सध्या एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळत आहे. यामध्येच आता अर्जुन हा आपल्याला या मालिकेत दिसणार नाही आहे. अर्जुन म्हणजेच अभिनेता अमित भानुशाली हा त्याच्या आगामी चित्रपटाच्या शूटिंगसाठी परदेशामध्ये गेलेला आहे व त्यामुळेच त्याने ठरलं तर मग या मालिकेमधून काही दिवसांचा ब्रेक घेतलेला आहे व याचमुळे आपल्याला आता मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये अर्जुन दिसणार नाही आहे. दरम्यान ठरलं तर मग या मालिकेमधून अमित भानुशाली याने चित्रपटाच्या शूटिंगसाठी काही दिवसांचा ब्रेक घेतलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही ठरलं तर मग ही मालिका बघता का आणि तुम्हाला अर्जुन व सायलीची जोडी आवडते का हे आम्हाला comment करून नक्की सांगा. Thank you.